S T प्रवर्गातून आरक्षण देण्यासाठी धनगर समाजाचा रास्ता रोको. पूर्णा शहरामधील ताडकळस फाटा रोड येथे दिनांक तेवीस रोजी सकाळी अकरा ते बारा वाजेच्या सुमारास धनगर समाजाला एस टी प्रवर्गातून आरक्षण देऊन ताबडतोब अंमलबजावणी करण्यासाठी पूर्णा तालुका धनगर समाजाच्या वतीने मोठ्या प्रमाणावर रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी येथे एक तास वाहतूक ठप्प झाली होती. धनगर समाज बांधवांनी जोरदार घोषणा देऊन सरकारला परिसर दणाणून सोडला. यावेळी सदर मागण्यांचे निवेदन प्रशासनास देण्यात आले. कोणतीही घटना घडू नाही यासाठी पोलीस निरीक्षक विलास गोबाडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक पोमनाळकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक नांदगावकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक शिंदे यांनी मोठा बंदोबस्त ठेवण्यात आला होता.
पूर्णा तालुक्याच्या वतीने धनगर एस टी आरक्षणाच्या विषयासंदर्भामध्ये आज या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन करण्यात आलेलं आहे. त्या ठिकाणी जर महाराष्ट्रामध्ये जर येणाऱ्या काळामध्ये जर या सरकारनं जर आरक्षण जर नाही दिलं किंवा शासनानं जर जी आर जर नाही काढला एस टी आरक्षणाचा, आमची लढाई कोण्या जातीसोबत नाही ना कोणासोबत नाही. आमचं जे हक्काचं आहे ते आम्ही आमच्या हक्कानं मागून घेण्याच्या मार्गावर आहेत. आम्हाला आज थोडी बहुत कुठेतरी अपेक्षा आहे की बा अंतिम टप्प्यामध्ये आमचा प्रश्न आलेला आहे. ज्या अर्थी आम्ही जर थोडा रेटा लावला तर शंभर टक्के यावेळेस कमीत कमी शासनाचा जी आर तरी निघण्याची अपेक्षा आम्हाला आहे. जरांगे पाटलाचा आंदोलनाचा आमचा आणि किंवा लक्ष्मण हाके यांचा आमच्या या आंदोलनाशी आमचा अजिबात कुठलाही संबंध नाही. आमचं आरक्षण जे एस टीचं आहे, आमचा लढा हे एस टीच्या आरक्षणासंदर्भामध्ये आहे. थोडी जर या आठ दिवसामध्ये जर आरक्षण जर नाही दिलं तर येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रातला तमाम धनगर समाज या मतपेटीमधून सरकारला डोकं ठिकाण आणण्याचं काम करेल.
धनगर समाजाच्या पूर्णा तालुक्याच्या वतीनं पंढरपूर येथील उपोषणार्थींना पाठिंबा, पंढरपूर, नेवासा आणि लातूर येथील उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी धनगर समाज एस टी आरक्षण आमच्या अंमलबजावणीसाठी पूर्णा तालुक्याच्या वतीनं रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं आहे. या रास्ता रोको आंदोलन अतिशय यशस्वी झालेलं आहे आणि सर्व आंदोलन हे शांततेच्या मार्गाने झालं आहे. म्हणून या ठिकाणी माझी स- राज्य सरकारला एवढी विनंती आहे, जर आपण या धनगर समाज एस टी आरक्षणाची अंमल तात्काळ बजावणी नाही केली तर येणारी कॅबिनेट कोण गेली महाराष्ट्रात धनगर समाज बांधव ठरवेल.
एकच मिशन. मित्रांनो, भारत स्वतंत्र झाल्यापासून गेल्या सत्तर वर्षामध्ये सगळ्यात मोठा घातपात जर कोणासोबत झाला असेल तर ते धनगर समाजासोबत झालेला. ही गोष्ट आपण ध्यानात घेतली पाहिजे. आपली मागणी फक्त एका अक्षराची आहे. जर म्हणत असाल की तुम्ही मध्य प्रदेशमध्ये जर तुम्ही मध्य प्रदेशमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये देखील धनगर आहे असं तुम्ही म्हणत असाल तर मध्य प्रदेश सरकारने ड जर केलंय तर या या गेंड्याच्या कातडीचं घोंगडं पांघरलेल्या सरकारचं करायचं काय तुम्ही सांगा मित्रांनो. आपली ताकद महाराष्ट्रामध्ये एवढी मोठी आहे. आपण जर विचार केला आपण जर तर सगळ्यात पहिले मी आपल्या सर्व पक्षीय नेत्यांना अभिनंदन करतो की आपल्या आज या निर्णयामुळे आपण सगळे पक्ष भिक्ष संघटना बाजूला सोडून धनगर समाजाच्या आरक्षणासाठी इथं आलात, त्याबद्दल सर्वप्रथम आपल्या सर्वांचे अभिनंदन. आपण सर्वांनी एकदा आपल्या स्वतःसाठी टाळ्या होऊन जाऊ द्या. गेल्या सत्तर वर्षामध्ये सगळ्यात मोठा घातपात हा आपल्या सोबत झालेला आहे. यानंतर आपण ध्यानात घेतले पाहिजे की कोणतं सरकार हे आपलं नाही. आपली लढाई ही आपण कायदेशीर मार्गाने, संविधानाच्या मार्गाने, कोर्टाच्या माध्यमाने, तेवढं पण नाही झालं तर रस्त्यावर उतरून शेवटी आपण आपली लढाई आपण ही पार पडायची. ही आपल्या कोणा एकाच्या घरची लढाई नाही, ही सगळ्या समाजाची लढाई आणि हे सगळा समाज या ठिकाणी याचा या ताकदीनं जर उभं टाकला तर सरकारला आपण सळो की पळो कोंडल्या करून सोडल्याशिवाय आपल्याला आरक्षण मिळणार नाही. तर एवढी या निमित्ताने एवढीच गोष्ट सांगतो की आपण सर्व या ताकदीने इथं फक्त रस्ता रोको, इथं येतो अभी झाकी है अभी दिल्ली बाकी है, ही गोष्ट ध्यानात ठेवायची. ये तो बस पिक्चर है अभी, ये तो बस ट्रेलर है, पिक्चर अभी बाकी है. रस्ता रोको या निमित्ताने सरकारला अल्टिमेटम आहे. जर तुम्ही आम्हाला जर धनगर आरक्षणाची तात्काळ अंमलबजावणी केली नाही, आज या निमित्ताने रस्ता रोको काढू, उद्या पुरा महाराष्ट्र बंद करण्याची देखील आमची ताकद आहे. आमचा समाज एवढा मोठा आहे, आमची ताकद एवढी मोठी आहे. आजच्या घडीला तुम्ही ध्यानात घ्या मित्रांनो, आपण फक्त चार पाच या पूर्णा तालुक्यातले लोक एकत्र आलो तर आपण काय करू शकतो. उद्या चालून जर आपण एक हाक दिली पूर्ण महाराष्ट्र बंद होऊ शकते. तुम्ही सगळे आपल्या सोबत आहेत की नाही? सगळे समाजाच्या सोबत आहेत की नाही? एकच मिशन, जय मल्हार.